गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत. रणांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा आणि शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा आपल्या सर्वांनाच आदर्श वाटणारा आपल्या सर्वांचा आवडता देव म्हणजेच गणपती बाप्पा. श्रावणातील वैद्य चतुर्थीला गणरायांचे विशेष मानले जाणारे संकष्टी चतुर्थीचे व्रत केले जाणार आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती बाप्पांचे भक्त प्रत्येक महिन्यातील संकष्टी चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीपूर्वी येणारी श्रावणातील संकष्टी चतुर्थी ही विशेष मानली जाते. संकष्टी चतुर्थीचे हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणपती बाप्पांचे भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करतात, व्रत करतात, उपासना आराधना केली जाते. या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भक्त उपवास करतात आणि व्रत केल्यामुळं, उपवास केल्यामुळं विघ्नहर्ता आपल्यावर प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभ फळ प्राप्त होतं असं देखील म्हटलं जातं. मात्र हे संकष्टी चतुर्थीचे व्रत करत असताना चंद्रदर्शन घेतल्याशिवाय कधीही उपवास सोडायचा नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणारे जास्वंदीचे फूल आणि दुर्वांची जोडी ही अवश्य अर्पण करायची आहे, जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील.
परंतु संकष्टी चतुर्थीचा उपवास व्रत करत असताना आपल्याला मी काही पदार्थ सांगणार आहे, तर ते पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. जरी तुम्ही संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास केला नाही तरी देखील चालेल, परंतु मी तुम्हाला जे पदार्थ काही सांगेल तर ते तुम्हाला या दिवशी खायचे टाळायचे आहेत. तुम्ही जर व्रत करत असाल, उपवास करत असाल आणि तुम्ही जर हे पदार्थ जर खात असाल तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीत, उलट तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर संकट विघ्न येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला हे पदार्थ खायचे टाळायचे आहेत. आता कोणते हे पदार्थ आहेत जे आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायचे नाहीत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आता जो पहिला पदार्थ आहे जो आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही खायचा नाही, तर तो पदार्थ आहे तामसिक पदार्थ. आता तामसिक पदार्थ म्हणजे काय, तर मांसाहार, चिकन, मटन, मच्छी हे पदार्थ आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायचे टाळायचे आहेत. घराबाहेर आणि घरामध्ये देखील ते पदार्थ आपल्याला आणायचे नाहीत. त्याचबरोबर या तामसिक पदार्थामध्ये कांदा लसूण देखील येत असतो, त्यामुळं तुम्हाला या दिवशी कांदा लसूण देखील खायचं टाळायचं आहे. या कोणताही आपण पदार्थ करू, भाजी करू तर त्यामध्ये आपल्याला चुकूनही कांदाचा आणि लसणाचा वापर करायचा नाही. संकष्टी चतुर्थीलाच नाही तर इतर जे उपवास असतात, एकादशी असेल किंवा इतर कोणतेही उपवास असतील तर त्या उपवासाला देखील आपल्याला हे तामसिक पदार्थ खायचे टाळायचे आहेत.
त्यानंतर दुसरी जी वस्तू आहे आपल्याला ही संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना खायची टाळायची आहे, तर ते म्हणजे जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या असतील किंवा पदार्थ असतील तर ते म्हणजेच गाजर, बीट, मुळा, कांदा, त्याचबरोबर बटाटा हे आपल्या हिंदू धर्मशास्त्राने खाण्यास मनाई केलेली आहे आणि त्यामुळं संकष्टीचा उपवास करत असताना चुकूनही आपल्याला या भाज्या खायच्या नाहीत. आता तुम्ही बटाटा जर उपवासाला खात असाल तर तो देखील आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या उपवासाला खायचा टाळायचा आहे. तुम्ही इतर उपवासाला बटाटा खाऊ शकता, परंतु संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बटाटा खायचा नाही. त्याचबरोबर पुढचा जो पदार्थ आहे तर तो म्हणजे फणस. फणस हे फळ आहे, पण या फणसापासून बनवलेला कोणताही पदार्थ असेल, एखादी भाजी असेल किंवा आपण फणस फळ म्हणून देखील या उपवासाला खाऊ शकत नाही. हा फणस देखील आपल्या हिंदू धर्मशास्त्राने उपवासाला खाण्यास मनाई केलेली आहे, त्यामुळं आपण चुकूनही उपवास करत असताना फणस खायचा नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे व्रत करत असताना, पूजा करत असताना या पूजेमध्ये कुठेही चुकूनही आपल्याकडून तुळशीचा वापर होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण तुळशीचं आणि श्री गणपती बाप्पांचं सख्य नाही, त्यांच्यामध्ये वैरी आहे आणि त्यामुळं त्यांच्या पूजेमध्ये व्रत करत असताना कुठेही तुळशीचा वापर होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर शिवपरिवारात तुळशीचा वापर वर्ज्य केलेला आहे. तुम्ही एकादशीचे जे व्रत करता, उपवास करता तर त्यामध्ये तुम्हाला या तुळशीचा वापर करायचा आहे, कारण तुळशी ही विष्णुप्रिय आहे. त्यामुळं त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असताना मद्यपान किंवा इतर कोणतंही व्यसन या दिवशी चुकूनही करायचा नाही. तुम्ही उपवास केला नाही केला तरी चालेल, व्रत केलं नाही तरी देखील चालेल, परंतु ही व्यसनं देखील आपल्याला टाळायची आहेत. एखाद्याचा अपमान करणं, एखाद्यावर चिडचिड करणं, रागराग करणं हे देखील आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. आपल्याकडून जितकी जास्त सेवा घडेल तितकी जास्त सेवा आपल्याला या विघ्नहर्त्याची करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी उपवास करत असताना कोणाचंही उष्ट अन्न आपण खायचं नाही. तुम्ही व्रत केलं नाही केलं तरी देखील आपल्याला हे देखील अवश्य टाळायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी आपण जे काही पदार्थ करणार आहोत तर या पदार्थांमध्ये तेलाचा किंवा मिरचीचा वापर चुकूनही करायचा नाही. गणपती बाप्पांना गोडाधोडाचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण नैवेद्य दाखवत असताना तेलाच्या जागेवर आपल्याला तुपाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण गणपती बाप्पांना तसेच इतर देवी देवतांना सात्विक अन्न प्रिय असतं आणि त्यामुळं सात्विक अन्नाचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लगेचच आपण काढून घ्यायचा नाही, थोडा वेळ गणपती बाप्पांसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे. शक्यतो गणपती बाप्पांना आपल्याला मोदकाचाच नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा लाडू किंवा इतर मिठाईचा. आणि नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण केल्यावर घरातील सर्व लोकांनी काही वेळासाठी या गणपती बाप्पांपासून दूर जायचं आहे आणि थोड्या वेळाने येऊन गणपती बाप्पांना नमस्कार करून आपण जो नैवेद्य अर्पण केलेला आहे तर तो घ्यायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून घरातील सर्व लोकांना आपल्याला वाटायचा आहे.
तसेच देवाला नैवेद्य दाखवत असताना शिजवलेले अन्नाचाच आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. कच्ची कोणताही पदार्थ असेल, भाजी असेल तर त्याचा नैवेद्य अर्पण करायचा नाही. पूजेनंतर त्यातील थोडासा भाग आपल्याला काढून गोमातेला खाऊ घालायचा आहे. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारायचा आहे, इतरांनाही वाटायचा आहे. असं केल्यानं गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी ते आशीर्वाद देखील देतात. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असताना, व्रत करत असताना आपण शक्यतो फलाहार करून हा उपवास करायचा आहे. त्याचबरोबर उपवासाच्या दिवशी आपण जे उपवासाचे काय पदार्थ बनवत असतो तर त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आता जर तुमच्याकडं सैंधव मीठ नसेल तर तुम्ही समुद्री मिठाचा म्हणजेच आपण जे दररोजच्या वापरामध्ये वापरतो तर ते पांढरे मीठ त्याचा वापर करू शकता. परंतु चुकूनही या दिवशी कोणत्याही पदार्थामध्ये आपल्याला काळ्या मिठाचा वापर करायचा नाही, हे देखील आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर मसालेदार पदार्थ किंवा तेलकट पदार्थ देखील उपवास करताना आपल्याला खायचे टाळायचे आहेत. रसदार फळांचं जास्तीत जास्त सेवन करायचं आहे. उपवासामुळं आपल्या शरीरातील पाणी कमी होतं आणि ते भरून काढण्यासाठी रसदार फळांचं आपल्याला जास्तीत जास्त सेवन करायचं आहे. त्याचबरोबर उपवास करत असताना तुम्ही साबुदाण्याच्या खिचडीचा वापर करू शकता किंवा साबुदाण्यापासून इतर पदार्थ करून तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर दही किंवा इतर आंबट पदार्थ खाल्ले तरी देखील चालतील. आणि उपवास करत असताना जर आपल्याला थकवा जाणवत असेल तर तुम्ही चहा देखील घेऊ शकता किंवा इतर कोणतेही उपवासाला चालणारी पेय पिऊ शकता किंवा नारळ पाणी घेतलं तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आता जे काही पदार्थ सांगितलेले आहेत, सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच तामसिक पदार्थ, त्याचबरोबर इतर जे मी काही भाज्या सांगितल्या, पदार्थ सांगितले तर ते देखील तुम्हाला या दिवशी खायचे टाळायचे आहेत. त्याचबरोबर वांग, फ्लावर आणि बटाटा. आता बटाटा तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे कंदमुळामध्येच येतो, परंतु वांग, फ्लावर हे देखील आपल्याला या दिवशी खायचं टाळायचं आहे. वांग्याची भाजी किंवा वांग्यापासून बनवलेला पदार्थ देखील चुकूनही या दिवशी आपल्याला करायचा नाही किंवा खायचा नाही. तुम्ही व्रत केलं नाही केलं तरी देखील चालेल, परंतु कोणत्याही उपवासाच्या पदार्थामध्ये किंवा उपवास सोडण्यासाठी ज्या आपण भाज्या करतो तर त्यामध्ये देखील आपल्याला वांग्याचा कुठेही वापर करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला संकष्टी चतुर्थीला मी जे काही पदार्थ सांगितलेले आहेत तर ते खायचे टाळून आपल्याला मनापासून या विघ्नहर्तेची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या बाप्पाला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जर गणपती बाप्पांची प्रार्थना केली, सेवा केली तर तुमच्या गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल आणि त्यांच्या कृपेनं तुमच्यावरची, तुमच्या कुटुंबावरची सर्व संकट विघ्न दूर होतील. धन्यवाद.